शेडशाळ येथील कृष्णा नदी पात्रामध्ये मगरीचा वावर असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं आहे. सदर मगर काही वेळा नदीकाठावर दिसून आली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नदीकाठावर बहुतांशी शेतकरी वर्गाचे कृषीपंप चालू बंद करण्याचे मुख्य स्विच पेटी आहेत. त्यामुळे शेतीसाठी पाणी उपसा चालू बंद करण्यासाठी शेतकऱ्यांना इथं रात्री अपरात्री ये जा करावी लागते. तसेच गावात गावातील बहुतांशी महिला वर्ग कृष्णा नदीकाठावर कपडे धुण्यासाठी व नागरिक आंघोळीसाठी जातात. मच्छीमार मासेमारीसाठी या नदीपात्राचा वापर करतात. सध्या येथील नदीपात्रात मगरींचा वावर दिसल्यानं नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. तरी वन विभागानं मगरीचा बंदोबस्त करून वन्य प्राण्यांसाठी सुरक्षित असलेल्या योग्य त्या ठिकाणी सोडण्यात यावं अशी मागणी शेडशाळमधील ग्रामपंचायत व ग्रामस्थांमधून होतीये. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडीहून शेडशाळ, कवठेगुलंद, गौरवाड, औरवाड, नृसिंहवाडीपर्यंत कृष्णा नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, तर नृसिंहवाडीतून बुबनाळ आलास अशी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. शेडशाळ कृष्णाकाठावर मगर दिसून आली असली तरी मगरीचा वावर या आठ गावातील नदीपात्रातून कृष्णा नदीकाठावर असणार आहे. यामुळे गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, नृसिंहवाडी या आठ गावातील ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. परिणामी आठ गावातील शेतकरी वर्ग, महिला वर्ग, ग्रामस्थांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. तसेच मच्छीमारीसाठी नदीपात्रात जाणाऱ्या व आंघोळीसाठी जाणाऱ्या सर्वच व्यक्तींनी खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. शेडशाळजवळ कृष्णा नदी काठावर मगर दिसून आली आहे. यामुळे शेडशाळ ग्रामपंचायतीनं वन विभागाला एक लेखी निवेदनाद्वारे मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाड म्हणून अनिल जासूद.